Dussehra. Happy Dussehra.
Hi, welcome to my channel. सर्वांना माझ्याकडून दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज विजयादशमी म्हणजे दसरा. हा सण आनंदाचा, ऐक्याचा आणि चांगला विचारांचा पुढे चांगले विचारांना पुढे नेण्याचा आहे. आज सकाळ जरा लवकरच झाली. सकाळी लवकर उठून प्रथम घर स्वच्छ करून घेतलं आणि घर स्वच्छ करण्याची परंपरा आहे. दसऱ्या दिवशी घराच्या कानाकोपऱ्यातील कचरा साफ कर साफ करून घेतात आणि याला शुभ्रतेचे स्वागत केले जाते. याला शुभ्रतेचं लक्ष्मीचं आगमन असंही मानलं जातं. तर आपण दसरा साजरा करतो कारण प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध करून सीतेची सुटका केली. तो दिवस म्हणजे विजयादशमी. त्यामुळे हा दिवस सत्याचा असत्यावर विजय दर्शवतो, धर्माचा अधर्मावर विजय आणि चांगल्याचा वाईटावर विजय. तर या दिवशी रावण दहनाची परंपरा हा संदेश आपल्याला देतो आणि रा रावण दहन दुपारी किंवा संध्याकाळी गावागावात केले जाते. ही परंपरा आहे आणि यामुळे उत्साह वगैरे निर्माण होतो. तर यावरून आपल्याला एकच संदेश मिळतो की वाईटपणा कितीही सामर्थ्यवान असला तरी वाईटाचा अंत हा होतोच आणि शेवटी विजय नेहमी चांगुलपणाचाच होतो. तर याप्रमाणे दसरा सेलिब्रेशन केलं जातं आणि या दिवशी सोने देणे घेणे, फुलांचा हार अर्पण करणे अशा अनेक प्रथा आहेत आणि त्याप्रमाणे सर्वजण सेलिब्रेट करतात. तर दसऱ्या दिवशी गाड्यांची आणि घरातील शस्त्रांची किंवा व आपल्या कुठल्या व्यवसायातील साधनं जे आहेत, जे आपल्याला रोजच्या उपयोग उपयोगासाठी असतात, तर अगदी वह्या पुस्तकं यांची आपण पूजा करतो. तर गाडी हे काय आहे, आपल्या रोजच्या आयुष्यातील उपयोगी पडणारी एक उपजीविकेचं साधन आहे आणि त्यामुळे दसऱ्या दिवशी गाडीला फुलांचा हार कराय हार करून हळदी कुंकू अक्षदा लावून पूजा केली जाते आणि त्याच्यामुळे एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते. आपल्या सेफ्टीची वगैरे पॉझिटिव्हिटी आपल्या मनामध्ये निर्माण होते आणि त्याप्रमाणे आपण त्या गाडीची पूजा केली जाते. आम्ही सकाळी तर सर्वप्रथम घर वगैरे स्वच्छ झाल्यानंतर आम्ही आमच्या घरातील देवाची पूजा वगैरे करून घेतली आणि जे एंट्रन्सला वगैरे आपला मेन डोअर आहे तिथे मस्त फुलांचा हार वगैरे लावून आमच्या ज्या गणेश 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 जे आहे त्यांची आम्ही व्यवस्थित पूजा वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या गाडीची पूजा वगैरे केली.
तर तुम्ही पाहू शकता मी इथे एक छोटीशी अशी रांगोळी काढून घेतली आणि रांगोळी एकदम फास्ट काढून घेतली, वेळ झाला होता भरपूर. आणि त्याच्यानंतर मी इथे सरस्वती देवीचं यंत्र रेखून घेतलं आणि याची पूजा केली जाते. हे एक शुभ शुभ मानलं जाते याची पूजा केल्याने, म्हणजे ज्ञान ज्ञान हे एक शस्त्रच मानलं जातं. त्याच्यामुळे या दिवशी आपले जे घरात वह्या पुस्तकं जे यूजफुल आहे, म्हणजे आता आम्ही लॅपटॉप वगैरे पूजन केले होते, तर हे सगळ्यांची देवापुढे ठेवून वह्या पुस्तके देवापुढे ठेवून पूजा करतात. आणि सरस्वतीचं पूजन केल्यामुळे आपल्यामध्ये कसं यश, बुद्धीची प्रगती आणि ज्ञान ज्ञानसंपत्ती मिळते असं मानलं जाते. त्याप्रमाणे आम्ही इथे एकदम मस्त अशी पूजा वगैरे करून घेतली. श्रीषाचे बुक्स वगैरे होते, श्रीषाचा लॅपटॉप आणि आमचे लॅपटॉप वगैरे जे होते त्याची पूजा वगैरे आम्ही करून घेतली. पेन वही काय असेल ते देवापुढे व्यवस्थितरित्या मांडून. तर या दिवशी जर सपोज आपण गावी वगैरे, माझ्या गावी वगैरे शस्त्रांची पूजा केली जाते, जो रेग्युलर यूजला ला आपल्यासाठी लागतात, म्हणजे शेतात वगैरे काम करण्यासाठी जे शस्त्र लागतात त्याची पूजा केली जाते. म्हणजे त्याची अशी हे आहे की पांडवांनी पा पांडवांनी अज्ञातवासानंतर आपले जे शस्त्र आहेत ते शमीच्या झाडाखाली ठेवून पूजा केली होती. त्यामुळे आजही दसऱ्या दिवशी शस्त्रपूजा शस्त्रपूजेची प्रथा आहे. तर त्याप्रमाणे ज्या काही लोखंडी वस्तू किंवा काम कामाची जी साधनं आहेत किंवा ज्या मोठ्या मशीन, घरी काय गिरण असेल, आपले धान्य दळायची मशीन असेल, त्याच्याप्रमाणे त्याची सर्वांची पूजा केली जाते. तर अशा पद्धतीने आमचा हा दसरा आजचा सेलिब्रेशन झाला आणि हे पूर्ण मी तुमच्यासोबत शेअर केलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.